आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला कल्याण शहर अध्यक्षा कस्तुरी कौस्तुभ देसाई यांच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कल्याण पश्चिमेत बेतुरकर पाढा परिसरात आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात मनसे महिला सेनेच्या सरचिटणीस शालिनी ठाकरे तसेच इतर महिला पदाधिकारी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई यांची उपस्थितीत मान्यवरांचा सन्मान केला. यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना ओव्हन, मिक्सर, पैठणी साडी इत्यादी आकर्षक बक्षिसं वाटप करण्यात येणार आहे. तसेच मनोरंजक होम मिनिस्टर खेळाचं आयोजनही करण्यात आलंय. बेतुरकर पाडा परिसरातील महिलांनी होम मिनिस्टर खेळामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हसत खेळत आनंद साजरा केला. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
अम, यावर्षी दोन हजार पंचवीस हळदी कुंकू समारंभ समारंभ मी जो घेतलेला आहे, शहर शहराचा कल्याण शहराचा, त्याच्यात पूर्व पश्चिम दोन्ही आलेला आहे. आज ज्या महिलांचा जो प्रतिसाद होता उत्कृष्ट, खूप मोठ्या संख्येने सगळ्या महिला आलेल्या होत्या. आणि अ, सर्वात आधी फक्त हळदी कुंकू नव्हतं इकडे. आज यावेळी अ, आम्ही पैठणीचा खेळ, होम मिनिस्टर बोलतात ते सुद्धा आम्ही आज अ, खेळलो आणि अ, खरंच अ, महिलांनी खूप उत्साहाने आज ह्याच्यात सहभाग घेतलं, ते बघून खूप आनंद झाला. त्याचसोबत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेचे आपल्या सरचिटणीस शालिनीताई ठाकरे त्यांचंसुद्धा इथे आगमन झालं. त्याच्याने महिलांमध्ये एक वेगळाच अ, उत्साह निर्माण झाला. तर मागच्या वर्षी दादांच्याच वाढदिवसाच्या दिवशी मला महिला शहर अध्यक्ष म्हणून हा पद भेटलेला होता. बरोबर उद्या एक वर्ष पूर्ण होतंय. मला असं वाटतंय आजचा जो कार्यक्रम झालाय हे तो अ, बोलतात ना त्याचा आज अ, एक अ, उत्साहच होता आजचा, आज जो कार्यक्रम आपण केलाय. आणि योगा अ, योगाने उद्या दादांचा वाढदिवस आहे, तर बरोबर मला एक वर्ष पूर्ण होतोय आणि त्याचसोबत दादांचा वाढदिवस आहे, तो एक बोलतात ना एक मोठा उत्साहाने अ, हळदी कुंकू सोबत आम्ही पैठणीचा खेळ सुद्धा ठेवलेला आहे, जो पहिल्यांदा मला असं वाटतंय कल्याण पश्चिम शहरामध्ये झालेला आहे. तर आजच्या तुम्ही या गर्दीनेच ब- बोलू शकतात की किती उत्साहाने सगळ्या महिला आज भाग घेत होत्या आणि आपलं मन मोकळं करून, बोलतात ना घराची जबाबदारी स- अ, बाजूला ठेवून मन मोकळं करून इथे आज सर्वांनी भाग घेऊन खूप मजा मस्ती केली.
आज न महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या आपल्या शहर अध्यक्ष सौ कस्तुरी कौस्तुभ देसाई यांनी आज खूप मोठ्या प्रमाणात जे हळदी कुंकवाचं आज आयोजन केलेलं आहे कल्याण शहरामध्ये, त्यामध्ये कमीत कमी हजारोच्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. आणि या उपस्थितीला आमच्या ज्या शालिनीताई ठाकरे या सरचिटणीस आहेत पक्षाच्या, त्याही उपस्थित झाल्या. त्यांनीही महिलांमध्ये जल्लोष निर्माण केला आणि अशा पद्धतीने एक सुंदर असं वातावरण निर्माण निर्माण करण्यात आलं आहे. कौस्तुभदादा आणि कस्तुरी वहिनी यांनी पूर्ण महिला सेनेला आज एक वेगळा उत्साह दिलेला आहे. त्याबद्दल कस्तुरी वहिनींचं, कस्तुदादाचं मी खूप खूप अभिनंदन करते. आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे पंचवीस बक्षिसं ही वाटण्यात आली आणि तीन लकी ड्रॉ काढलेले आहेत. ही खूप मोठमोठे बक्षिसं दिलेले आहेत आणि जे सामान्य महिला आहेत, पक्षाच्या सोडून इतर महिलांसाठी हा ते गेमचं आयोजन केलं होतं ना, तर खूप उत्साहात आणि आनंदात जल्लोषात हसत हसत त्यांच्या घरी त्या गेलेल्या आहेत. सगळ्यांना इथे हळदी कुंकूचं वाहनही देण्यात आलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात संख्येने उपस्थिती दाखवल्याबद्दल आम्ही कल्याण शहरातर्फे आणि कल्याण महिला सेना मनसेच्या तर्फे सगळ्या महिला सेनेचं महिलांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.